नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त चौदा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती कारण या ठिकाणी आवकाली दोनशे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे पाच रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल बघा शेतकरी मित्रांनो तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जाताय चापा हरभरा बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल जाताय चापा हरभरा बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेले आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा